पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. तापमान 40 अंश सेल्सिअसच्याही पुढे गेलं आहे. उष्णता चांगलीच जाणवत आहे. तर दुसरीकडे विदर्भात मात्र पावसाचं वातावरण आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला आहे. विदर्भात काही ठिकाणी थंडरस्टॉर्मचा पाऊस पडला आहे. विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी पावसाची नोंद झाली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे उत्तरेकडून येणारे वारे. हे वारे उत्तर ते दक्षिण असे असून त्यामुळे आर्द्रता वाढली आहे, त्यामुळे पाऊस पडला. तर मध्य महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून 40 ते 42 अंश सेल्सिअस तापमान आहे, कारण या भागांमध्ये आर्द्रता कमी आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून काही ठिकाणी तापमानात वाढ तर काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळतोय. राज्यात पुढे काही दिवस काय परिस्थिती असणार याबाबत सानप म्हणाले की येणाऱ्या 4 ते 5 दिवसांसाठी विदर्भात थंडरस्टॉर्म पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्याचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात 4 तारखेपासून ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील 2 दिवस तापमान कायम असणार आहे, मात्र त्यानंतर तापमानात घट होईल. थंडरस्टॉर्मचा पाऊस हा आपल्याला दरवर्षी मार्च ते एप्रिल महिन्यात होताना पाहायला मिळतो. उन्हाळ्यात फक्त ऊन असते अशी परिस्थिती नसते. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार 1 मे ते 6 मे दरम्यान कोकण आणि गोवा विभागात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर 4 मे नंतर तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.